येत्या 7 जून रोजी नगर शहरातील माऊली संकुल या ठिकाणी शिवसेनेच्या वतीनं भव्य मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. शिवसेनेचे संपर्क प्रमुख शंभूराज देसाई यांच्या प्रमुख उपस्थितीत मेळावा पार पडणार असल्याची माहिती शहर शिवसेनेच्या वतीनं आयोजित पत्रकार परिषदेत देण्यात आली. आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या मेळाव्यात मोर्चे बांधणी केली जाणार असून नगर दक्षिण व उत्तरेतील सर्व शिवसेना पदाधिकाऱ्यांनी या मेळाव्यात सहभागी होण्याचं आवाहन शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अनिल शिंदे तसेच शहर प्रमुख सचिन जाधव यांनी केलं. आयोजित पत्रकार परिषदेप्रसंगी शिवसेनेचे दिलीप सातपुते, बाबूशेठ टायरवाले, गणेश कवडे, माजी नगरसेवक बाळासाहेब बुराटे, संभाजी कदम, सचिन शिंदे, संजय शेंडगे यासह शिवसेना पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्राचे शिवसेना पक्षाचे मुख्य नेते तथा महाराष्ट्र सरकारचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आदेशाने अहिल्यानगर शहरामध्ये दिनांक 7/6/2025 रोजी दुपारी 2 वाजता माऊली संकुल झोपडी कॅन्टीन सावेडी या ठिकाणी माननीय नामदार तथा आपल्या जिल्ह्याचे संपर्क मंत्री माननीय शंभूराजजी देसाई साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रमुख मार्गदर्शनाखाली तसेच या जिल्ह्याचे शिवसेनेचे दोन्ही आमदार विठ्ठलरावजी लंघे असतील, अमोलजी खताळ असतील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये सर्व जिल्हा प्रमुख, महिला जिल्हा प्रमुख, त्याच पद्धतीने तालुका प्रमुख, शहर प्रमुख, माजी महापौर, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समितीचे सभापती व सर्वच शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुखापासून सर्वच पदाधिकाऱ्यांना खऱ्या अर्थानं येऊ घातलेले जे इलेक्शन आहे त्या इलेक्शनला सज्ज राहण्यासाठी आणि काही गोष्टींचं मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी शंभूराज देसाई येऊ राहिलेले आहेत. त्यासाठी या ठिकाणी आज पत्रकार परिषद घेऊन सर्वच मेळाव्याला सर्वच शिवसेना सैनिकांना आमंत्रित केलेलं आहे. त्याच पद्धतीने त्यांच्या मार्गदर्शनाखाली या नगर जिल्ह्यांमधून जिल्हा परिषद सदस्य असतील, माजी नगरसेवक असतील, पंचायत समिती सदस्य असतील किंवा जे काही लढवण्यासाठी इच्छुक असतील किंवा पदासाठी इच्छुक असतील अशा पदाधिकाऱ्यांचा आणि इच्छुकांचा त्या ठिकाणी प्रवेशसुद्धा केला जाणार आहे.
दिनांक 7 शनिवार रोजी दुपारी 1 वाजता दक्षिण आणि उत्तर या दोन्ही प्रमुख पदाधिकाऱ्यांचा मेळावा या ठिकाणी आयोजित केला. त्या प्रसंगी आमचे संपर्क मंत्री शंभूराजजी देसाई आम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी येत असून त्यांना आदरणीय आमचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब त्यांनी त्यांना तशा सूचना दिल्या आणि ते जिल्ह्या त्या आमचा जो आपला नगर जिल्हा आहे तो आमच्या शंभूराज देसाईकडे आहे, त्यामुळं ते आम्हाला त्या दिवशी येणाऱ्या 7 तारखेला मार्गदर्शन करणार आहे. त्याच्या मार्गदर्शनानुसार आम्ही पुढील वाटचाल करणार आहोत, एवढेच मी सांगतो आणि सगळ्यांना आव्हान करतो पदाधिकाऱ्यांना आणि शिवसेनेला शिवसैनिकांना की त्यांनी मोठ्या प्रमाणात त्या दिवशी माऊली संकुल येथे सभागृहामध्ये 1 वाजता हजर राहावे एवढी विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.